आजचे प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे प्रमुख मार्गदर्शक होते. उच्च व परदेशी शिक्षणातील परदेशी स्कॉलरशिप याचे आव्हाने, विद्यार्थ्यापुढील आव्हाने याच्या संदर्भात ते प्रमुख मार्गदर्शक होते आणि संबंधित शिक्षण संचालक उपस्थित होते, प्रकुलगुरू, कुलगुरू हे सगळे उपस्थित होते आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला मार्गी लागाव हाच आमचा हेतू होता. या गोष्टीने हा आजचा कार्यक्रम होता उद्देश.
काय त्यांचं म्हणणं होतं, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असं होतं की विद्यार्थ्यांना भरपूर अडचणी येतात. ज्यावेळेस परदेशात जायचं असतं, वेगवेगळे डॉक्युमेंट, वेगवेगळे कोर्सचे विद्यार्थी असतात, त्यांना ज्यावेळेस अडचणी येतात त्यावेळेस संबंधित अधिकारी की ते लवकर काम करत नाहीत, त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. काही काही वेळेस विजा भेटला तरी हे होतं नाही का, कॉलेजला थोडंसं अडचणी येतात. आत्ता संबंधित मॉडर्न महाविद्यालयात एक संबंधित प्रश्न आला होता प्रेम बिराड याचा, की त्यांनी विद्या कॉलेजकडे विद्यार्थ्यांनी मागणी केली असता त्याचं विद्यार्थ्यांचं नुकसान करण्याचं कॉलेजचा हेतू होता का हे आम्हाला अजूनपर्यंत समजलेलं नाही. त्या संदर्भात त्यांना बी आम्ही निवेदन देऊन विचारलं होतं की नेमकं प्रकरण काय होतं त्याचं आम्हाला माहिती द्या, की विद्यार्थ्याची चुकी होती का तुमची चुकी होती. त्याचा एक अहवाल येणं बाकी आहे अजून, ते आल्यानंतर आपण त्याच्यावरती पण सांगू. आणि आता तेच डोळ्यासमोर ठेवून आम्ही विद्यार्थी ज्यावेळेस ह्या कॅम्पसमध्ये, विद्यापीठामध्ये, बार्टीमध्ये फेलोशिपसाठी याच्यासाठी संघर्ष करत असतात त्यावेळेस आम्ही त्यांना बघितले की काय प्रकारे विद्यार्थी आमच्याकडे येतात, आम्ही त्यांना कसा मार्गदर्शन करून साहेबांना साहेबांचं कोऑर्डिनेट करून हे अधिकाऱ्यांशी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न होता. योजना राबवण्याचा आता हेच हेतू होता की आजचं चर्चासत्रातनं आता इथून पुढे जे विद्यार्थी आहेत विद्यार्थ्यांनी आमच्याकडं कंप्लीट करावं, ते आम्ही संदर्भ जाऊन त्या अधिकाऱ्याशी जाब विचारू यू एच डीचे. तो एस टी एस टीचे एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांनी शिकू नाही आणि त्याचा प्रयत्न भरपूर वेगवेगळ्या स्तरावरनं केला जातो, पण त्याला न्याय द्यायचं काम आम्ही करणार आमच्या पॅन्थर स्टाईलने.
या देशामध्ये बाबासाहेबांच्या अगोदरपासून या समाजावरती प्रत्येक प्रकारचे हल्ले होत आलेले आहेत. हे हल्ले या समाजासाठी आणि या विद्यार्थ्यांसाठी नवीन नाही, कारण या हल्ल्यातूनच आमच्यासारखे नवीन नेतृत्व तयार झालेले आहे. परंतु किती दिवस अशी मानसिकता या प्रशासनाची राहणार किंवा दुसऱ्या समाजातील काही विद्यार्थ्यांची राहणार की एखाद्या विद्यार्थ्याला जर तो त्याच्या बुद्धिमत्तेवरती पुढे जात असेल, एखादा विद्यार्थी त्याच्या एका परिपूर्ण अभ्यासक्रमामुळे पुढे जात असेल तर त्याला डावलण्याचं काम हे पहिल्यापासून होत आहे.
अध्यक्षाला.
परंतु आमचं असं म्हणणं आहे, आम्ही शासनाशी, विद्यापीठ प्रशासनाशी या वारंवार भांडणं करत असतो, मोर्चे काढत असतो की असे जातीवरून किंवा जातीला धरून एखाद्या विद्यार्थ्यावरती अन्याय होत असेल तर या पुरोगामी महाराष्ट्राला ते पट न पटण्यासारखे आहे.